किती प्राणी आहेत तेच माहीत नाही, नसबंदी कोणाची करणार? नसबंदीला साधं बजेट अलोकेट करायला तरीसुद्धा तुम्हाला किती प्राणी पकडायचे आहेत हे माहिती असल्याशिवाय बजेट तरी कसं अलोकेट करणार?
<laughs> बरोबर आहे.
आणि त्यामुळे नसबंदी करू असं म्हणणं हे हे आम्ही काहीतरी करतो हे दाखवण्यापुरतं आहे.
दाखवण्यापुरतं.
त्याला जो अभ्यास लागतो तो अभ्यासच नाही आहे आपल्याकडे.
हं, हं, हं.
एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की नसबंदीचा परिणाम दिसायला खूप वर्ष लागतात.
बरं.
आता बघा ना तुम्ही, माणसाचं ते लाल त्रिकोणाला सुरुवात कधी झाली?
हो, 96.
1960sमध्ये झाली. झालं 60 वर्षानंतर आत्ता यश दिसायला लागलंय. 60 वर्ष लागली.
बरोबर आहे.
लक्षात आलं?
हं.
प्राण्यांना कदाचित 60 वर्ष नाही लागणार, 10-15 वर्ष, 25 वर्ष तर लागू शकतील.
हं.
इतके वर्ष शेतकऱ्यांनी काय करायचं?
हं, हं.
तुम्ही नसबंदी करायला सुरुवात केल्यानंतर उद्या परिणाम दिसणार नाही आहे.
हं.
आत्ता जे नुकसान होतं आहे ते समजा कमी व्हायचं झालं नसबंदीने तरी 25 वर्षांनी कमी होणार आहे, आत्ता नाही.
बरोबर.
मग तोपर्यंत काय करायचं?